नमस्कार, माझं नाव ईश्वर तुळशीराम पहुरकर. मला किडनी स्टोनचा त्रास झाला होता आणि लिव्हरमध्ये गाठसुद्धा झाली होती. ॲक्च्युली याच्या संदर्भात मी माझ्या नातेवाईकाशी जेव्हा बोललो, त्यांनी तेव्हा मला सांगितलं की कारेगावमध्ये साई श्रद्धा हॉस्पिटल, जिथं डॉक्टर अशोक साबळे हे राहतात आणि त्यांच्याशी मला व्हिजिट करून दिली. डॉक्टर साबळेंनी जेव्हा मला चेक केलं, चेक केल्यावर त्यांनी मला औषधी दिल्या एका महिन्याच्या. त्या औषधीमध्ये माझी जे गाठ होती, जे kidney stone होता 7.5 mm आणि 4.5 mm हा पूर्ण पडला असून जी लिव्हरमधली गाठ आहे ती पण पूर्ण निघून गेलेली आहे आणि आता मला खूप व्यवस्थित वाटत आहे आणि चांगलं वाटत आहे. ज्याला कुणालासुद्धा किडनीच्या संदर्भात, किडनी स्टोनच्या संदर्भात जर उपचार घ्यायचा असेल तर त्यांनी डॉक्टर अशोक साबळे, साई श्रद्धा हॉस्पिटल, कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे संपर्क साधावा आणि डॉक्टरांच्या उपचाराच्या संबंधात सल्ला घ्यावा. धन्यवाद.